वळूयात पुढच्या बातमीकडे. वाघाच्या भीतीनं नागरिकांची पाचावर धारण बसली आहे. शेतीची कामं ठप्प झालेली आहेत. विद्यार्थी शाळेत जाईनात. आतापर्यंत वाघानं डझनभर जनावरांचे बळी घेतलेले आहेत. नागपूरच्या बनेरा आणि कोलितमारा गावांची बिकट अवस्था झाली आहे. संध्याकाळी पाच वाजता सगळे भीतीने आपापल्या घरात असतात. या गावातील कुणीच बाहेर पडत नाही. दिवसाही कुणी एकटा निघत नाही. शेतीची कामं ठप्प आहेत. शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा पट कमी झालाय. एका व्यक्तीसह डझनभर जनावरांचा बळी या वाघाने घेतलेला आहे. हा वाघ दररोज कुठल्या तरी गावात, शिवारात, शेतात गावकऱ्यांच्या दृष्टीस पडतोच. गावगाडाच ठप्प पडल्यामुळे वाघाच्या बंदोबस्तासाठी वन विभाग पावले उचलणार असा प्रश्न पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या बनेरा आणि कोलितमारा गेटच्या मार्गावर वसलेल्या गावामधील ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. गेल्या सहा महिन्यांपासून इथे या वाघाची दहशत आहे.
पालकांवर तर अटॅक झालेच आहेत, परंतु आमच्या विद्यार्थ्यांनी देखील सकाळची शाळा असताना वगैरे वाघांना प्रत्यक्ष बघितलंय. विद्यार्थी दहशतीत शाळेमध्ये येत आहेत आणि याचा परिणाम असा झालेला आहे की विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये येण्याचं शनिवारचं प्रमाण फारच कमी झालेलं आहे आणि दररोजही विद्यार्थी काही दहशतीच्या कारणाने शाळेमध्ये येण्याचं टाळतात आहे. तर वन विभागाने आणि शासनाने या बाबतीत काहीतरी कारवाई करावी म्हणून आम्ही शाळेद्वारा वन विभागाला देखील पत्र पाठवलेलं आहे. हे पत्र पाठवून जवळजवळ महिना झालेला आहे, परंतु फक्त गस्त घालणं याच्या पुढे काहीच होत नाही आहे.
का आमच्या जीवनच हराम झाल्यासारखं वाटते, कारण आमची शेती वगैरे आम्ही बरोबर करू शकत नाही. ढोरं वासरं आमची त्यांना पण भीतीच आहे. आणि हे आताची दहशत नाही, तरी गेल्या मागच्या वर्षीपासून मार्चपासून ही दहशत चालू आहे. आणि शासनाला बी पाठपुरावा केला, पण शासन त्यांच्याकडे पाहिजे तसं लक्ष देऊन नाही राहिले. जर त्याच्या जर बंदोबस्त केला तर क आम्हाला तरी असं वाटतं का बा आम्ही त्या दहशतीतून बाहेर येऊन आणि आम्ही आपले कामधंदे व्यवस्थित करू शकतो.
त्या दिवशी तुम्ही लोक शेतात गेले होते आणि काय झालं?
ते वाघाचा आवाज आला, धावता धावता पडली ते.
कुठं होता वाघ?
शेतात.
कोणत्या?
ग्रामपंचायत जवळ जे शेत आहे ना राजू पालीवाल त्यांचं.
किती वाजताची घटना आहे?
दीड.
तुम्हाला आता अ, शेतात जायला भीती वाटते का?
हम्म.
दिसतो का शेत वाघ?
हो.
अच्छा, या वस्तीमध्ये या किंवा या गावामध्ये किती लोकांना अ, वाघ दिसला आणि कोणाला मारलं का वाघानं?
हो.
कोणाला?
सहादेव सूर्यवंशी.